नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार वेल्थ सोल्युशनच्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याशी थोडीफार हितगुज करण्याच्या दृष्टीनं मी तुम्हाला अपील करणार आहे. तर आदरणीय सर्व गुंतवणूकदार आणि ट्रेडर्स यांना माझी विनंती आहे की आपण एंजल वनमध्ये आपलं डीमॅट ओपन केलं असेलच, नसेल केलं तर आपण नक्कीच करा. त्याची लिंक मी खाली देत आहो की मी मागील 35 वर्षामध्ये LICमध्ये आणि शेअर मार्केटचा काम करण्याचा अनुभव आहे. सध्या मी एंजल ब्रोकिंगच्या माध्यमातून मागील 6 वर्षापासून सब ब्रोकरच्या माध्यमातून काम करतो आहे. महाराष्ट्रातील मराठी माणसाचा विकास व्हावा, प्रत्येक कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वाढावे, समाज आर्थिक दृष्टीने विकसित व्हावा, ही माझी प्रामाणिक तळमळ आहे आणि त्यासाठी मी आर्थिकदृष्ट्या मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहो. पैसा कमावणे हा माझा उद्देश नसून समाज आर्थिक बाबतीत सक्षम झाला पाहिजे हा माझा उद्देश आहे. मित्रांनो, त्यासाठी बचतीची सवय लागणे ही काळाची गरज आहे. कारण आपण उत्पन्न केल्यानंतर खर्च करतो पण बचत कमी करतो. अगोदर बचत केली पाहिजे आणि नंतर खर्च केला पाहिजे. पण बचत कुठे करावी, कशी करावी, जेणेकरून आपण महागाईवर आणि कर्जाच्या व्याजावर मात करू शकू, भावी जीवन सुखी संपन्न आनंदी जगू शकू. यासाठी माझी आपणास एवढीच विनंती आहे की आपण म्युच्युअल फंडाची आपल्या ऐपतीनुसार दर महिन्याला SIP, त्यालाच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असे म्हणतात, ती करावी. ती SIP आपल्याला ₹500, ₹1000, ₹2000 करता येते किंवा त्यापेक्षा जास्तही बचत सुरू करता येते. ही बचत जेवढे लवकर सुरू कराल आणि जेवढे दीर्घ मुदतीसाठी कराल तेवढी आपल्या फायद्याची आहे. कारण यामध्ये कंपाऊंडिंगचा बेनिफिट आपल्याला मिळतो की आपण आजच आपलं डीमॅट अकाउंट ओपन करा, ओपन करून SIPची सुरुवात करा आणि ज्यांनी आधीच अकाउंट ओपन केले असेल त्यांनी आताच आपल्या अकाउंटमार्फत म्युच्युअल फंडाची SIP सुरू करावी. SIP कशी सुरू करावी हे समजत नसल्यास आपण आमच्याशी संपर्क साधला तरी चालेल, आम्ही त्याबद्दल मार्गदर्शन करू. SIPला सुरुवात करा, कारण SIP सुरुवात केल्यानंतर आपण जी गुंतवणूक करतो ती आपली करोडोमध्ये सुद्धा होऊ शकते दीर्घमुदतीमध्ये, एवढी मी खात्रीनं सांगू शकतो. त्यामुळे आपण SIPमध्ये बचत करून आपलं भविष्य उज्ज्वल करा आणि उज्ज्वल करून आपल्या कुटुंबाचं कल्याण करा, एवढीच मी आपणास परत एकदा विनंती करतो. तर वाट कसली बघता, आजच याची सुरुवात करा. लिंक खाली आहे. धन्यवाद.